रात्री ना खूप जाम डोकं दुखायला लागलेलं. गोळी घेतली तरी बी काय कमी येईना. भाऊला म्हणाले, भाऊ खूप डोकं दुखतंय म्हणलं, प्लीज माझं थोडं डोकं दाब. तो तेल वगैरे घेऊन मालिश केला, खूप छान वाटलं डोकं दाबताना आणि झोप बी रात्री खूप छान आली मला. हाय गाईज, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. माझं नाव रुपाली. सकाळी उठलो, टिफिन वगैरे काय नव्हता. ह्याने म्हणाले राहू दे टिफिन वगैरे मला काही नको, तुला बरं वाटत नाही तर झोपून जा, मी काहीतरी कॅन्टीनमध्ये खातो. सकाळी उठलं, तोंड धुतलं, ब्रश वगैरे केला, लाडूचं तोंड धुतलं, तिला ब्रश वगैरे करवलं. लाडू म्हणाली मम्मा मला भूक लागल्या, भूक लागल्या म्हटलं तोंड वगैरे धुवून घेतलं, सगळ्यांना उठवलं घरातल्यांना. उठा म्हटलं, आता उठलाय तर सगळ्यांना चहा नाश्ता वगैरे केलं. इथं पोहे करायला घेतलो, इथं सगळ्यांना पोहे केला, चहा बनवलं, सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला. इथं आमचे पप्पा आलेले होते, पप्पांना वगैरे चहा वगैरे दिला, नाश्ता दिला त्यांना बी. थोडं थंडी वाजत होती म्हणून जाऊन उन्हाला बसलो. इथं ना समोरची दीदी काय तर बनवत होते. म्हणलं काय बनवता? तिने म्हणाले नाही डाळीचे पकोडे आहेत. मग ती करत होते, त्यांच्याजवळ जर जाऊन बाहेर बसलो उन्हाला. छान वातावरण होतं. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चांगला वाटलं लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.